महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
भीम आर्मी या सामाजिक संघटनेच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर भीम आर्मी या सामाजिक संघटनेच्या वतीने युजीसी कायदा लागू करण्याच्या समर्थनार्थ राज्यव्यापी धरणे आंदोलन करण्यात आले. उच्च शिक्षणामध्ये सामाजिक न्याय, आरक्षण, शिष्यवृत्ती तसेच विद्यार्थी शिक्षकांच्या हक्काच्या संरक्षणासाठी केंद्र शासनाने युजीसी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करावी या प्रमुख मागणीसाठी भीम आर्मी हिंगोली जिल्ह्याच्या वतीने यांच्या दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी धरणे आंदोलन करण्यात आलं. उपजिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून राष्ट्रपती महोदयांच्या नावे निवेदन सादर करण्यात आले. आंदोलनाच्या प्रमुख मागण्या: युजीसी कायद्याची देशभर एकसमान आणि कठोर अंमलबजावणी करावी. विद्यापीठ आणि महाविद्यालयांमध्ये आरक्षण धोरण पूर्ण क्षमतेनं लागू करावं. मागासवर्गीय, S C, S T, O B C आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती तात्काळ मंजूर आणि वितरित कराव्या. कराधारित अतिथी प्राध्यापक आणि संशोधकांच्या सेवा सुरक्षेबाबत स्पष्ट धोरण जाहीर करावे. खासगीकरणामुळे शिक्षण महाग होऊ नये यासाठी निर्णयात्मक उपाययोजना कराव्यात. जिल्हाध्यक्ष महेंद्र गायकवाड, जिल्हा सचिव किसनभाई खरे, औंढा तालुका अध्यक्ष प्रदीप ढगे, वसमत तालुका अध्यक्ष सुभाष इंगोले, निवृत्ती ढेंबरे सर, रवी कोल्हे, संपादक एंगडे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून आंदोलन पार पाडले.
S C, O B C, S T ह्या उच्च शिक्षित विद्यार्थ्यांवर जसं जे कर्नाटक, केरळामध्ये वेमुला प्रकरण झालेलं आहे, असंच महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये अनेक प्रकारचे प्रकरण झालेत. महाविद्यालय, विद्यालय, युनिव्हर्सिटी इथं जातीयतेचं फार मोठं अं, एक जातीयता वाढलेली आहे. त्या अनु अनुषंगाने अं, कायदा अं, लागू केलता, परंतु ते कायदा स्थगिती आणला. हे कायदा पुनर् लागू व्हावं ह्या अनुषंगाने भीम आर्मीच्या वतीने पूर्ण महाराष्ट्र नव्हे तर पूर्ण भारतभर आंदोलन करीत आहेत. कारण की पूर्ण ह्या देशामध्ये, महाराष्ट्र सोडून ह्या देशामध्ये असं युनिव्हर्सिटी असो किंवा कॉलेज असो, इथे रॅगिंगच्या याच्यामध्ये अ, विद्यार्थ्यांना मानसिक त्रास, मानसिक शारीरिक अ, त्रास देऊन त्याच्यावर अन्याय अत्याचार होत आहे. हे जातीय गुलामगिरीच्या मानसिकतेतून होत आहे. कुठेतरी हे थांबलं पाहिजे. ह्या अनुषंगानं ह्या देशामध्ये कायदा लागू झाला होता, परंतु ते स्थगिती आणला. भाई चंद्रशेखर आझाद यांनी हा देशामध्ये मुद्दा उचलला, भाई रतन सिंगनं मुद्दा उचलला की हा कायदा लागू करावा आणि त्या भीम आर्मीच्या माध्यमातून आपण हिंगोली वसमत या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. तरी प्रशासनाला आम्ही एवढंच सांगतो की आमच्या तुमच्या मार्फत राष्ट्रपती यांना आम्ही तुमच्या सादर निवेदन केलेलं आहे, आपण पाठवावे, आपली माहिती पाठवावी आणि अन्यथा आपण जर हा कायदा लागू जर नाही केला तर येणाऱ्या काळामध्ये फार मोठं आंदोलन आम्ही करू, याची आम्ही ग्वाही देतो. जय भीम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.